आदर्श विद्यामंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूलमध्ये अभियंता दिन उत्साहात संपन्न. आदर्श शिक्षण मंडळ संचलित आदर्श विद्यामंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूलमध्ये अभियंता दिन उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री सुभाष पाटील, मेकॅनिकल व ऑटोमोबाईल इंजिनियर, तसेच माननीय श्री उदय सावंत, आर्किटेक्ट इंजिनियर, माजी अध्यक्षा शकुंतला जाधव वहिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमापूजनाने व दीप प्रज्वलनाने झाली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक माननीय अशोक शिंदे सर यांनी केले. अतिथींचा परिचय व शाल श्रीफळ देऊन सत्कार संस्थेचे कार्याध्यक्ष श्री रमेश मर्दा साहेब व विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष श्री डी एम बिरादार साहेब यांनी केला. यानिमित्त इंजिनियर असलेले संस्थेचे कार्याध्यक्ष श्री रमेश मर्दासाहेब व विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष डी एम बिरादार साहेब यांचा सत्कार मुख्याध्यापक अशोक शिंदे सर यांनी केला. आपल्या मनोगतात श्री सुभाष पाटील यांनी विद्यार्थ्यांनी ध्येय ठरवून सखोल अभ्यास करावा, आलेल्या यश अपयशाचा सामना करत कोणतेही काम तात्पुरते न करता कायमस्वरूपी कसे उपयोगी पडेल याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच श्री उदय सावंत सर यांनी आपल्या मनोगतातून एकाग्रतेचे एकाग्रतेने काम करत नेहमी सकारात्मक राहण्याचा मूलमंत्र विद्यार्थ्यांना दिला. यावेळी हिंदी दिनानिमित्त घेण्यात आलेल्या निबंध व कराओके गीत गायन स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री नागेश चिल्लाळ सर यांनी केले तर आभार सौ नीता चव्हाण यांनी मानले. यावेळी सौ शेहनाज मोमीन, शिक्षकवृंद, विद्यार्थी उपस्थित होते.